सांगलीमध्ये राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धा पार पडल्या आहेत. राधेय सेवा फाउंडेशनकडून आयोजित राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेत राज्यातील तीन हजाराहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. विशेष म्हणजे पन्नासहून अधिक दिव्यांग बांधवांनी देखील या मॅरेथॉन स्पर्धामध्ये सहभागी घेत दोन किलोमीटरची मॅरेथॉन पूर्ण केले. यामध्ये व्हीलचेअरवरील मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद, अस्थिव्यंग, दिव्यांग बांधव सहभागी झाले होते. सांगली शहरातील नेमिनाथ नगर येथील कल्पद्रुम क्रीडांगणावरून या मॅरेथॉनला सुरुवात झाली. तीन, पाच, दहा, एकवीस आणि एकतीस किलोमीटर अशा विविध गटांमध्ये ही स्पर्धा संपन्न झाली. या मॅरेथॉन स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे म्हणून पालकमंत्री सुरेश खाडे यांची उपस्थिती होती.
मी doctor Nilesh Kharade, director, Deccan Institute, Sangli. खरं तर मॅरेथॉन इथं आता जी राधेय सेवा फाउंडेशन किंवा रोटरी क्लब या सगळ्यांच्याकडून जी काही आयोजित करण्यात आली आहे, मला असं वाटतं आहे की याने पूर्ण सांगलीमध्ये एक इकोसिस्टीम क्रिएट व्हायला मदत होईल की ज्याच्यामध्ये अधिक हेल्दी आणि अधिक उत्तम सांगलीकर येणाऱ्या पुढच्या पिढ्यांमध्ये आपल्याला पाहायला दिसतील. माझ्या खरं तर सगळ्या आयोजकांना शुभेच्छा आहेत. याच्यासोबत असोसिएट असल्याचा आम्हाला अत्यंत अभिमान आहे आणि येणाऱ्या काळात हे असोसिएशन असंच ठेवायला आम्हाला निश्चित आवडेल.
गणेश चौगुले, आयोजक, सांगली मॅरेथॉन. खूप जबरदस्त उत्साहात ही मॅरेथॉन पार पडत आहे. तीन हजारहून अधिक स्पर्धक यामध्ये सहभागी व्हायला लागलेले आहेत आणि लोकांचा भरभरून प्रतिसाद आहे. रोटरी क्लब असू दे, जायंट्स क्लब असू दे, बाकीचे बी एन आय मेंबर्स, स्पंदन प्रतिष्ठान अशा विविध सेवाभावी संस्था यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्याचबरोबर आमचे मुख्य प्रायोजक डेक्कन इन्स्टिट्यूट, त्याचबरोबर पी एन जी, गोडाव समूह, डिकॅथलॉनचा आपला हे
जयेश.
जयेश जयेश नाही त्याचं ते लकी ड्रॉ कधी नाही ते ऑर्गनाईज केलेलं आहे. त्याचबरोबर सिनर्जी हॉस्पिटल, ह्या सर्वांनी या आपल्या मॅरेथॉनला खूप मदत केलेली आहे. अशीच मदत पुढच्या वर्षी करावी आणि भर चांगली ह्याच्याहून चांगली मॅरेथॉन आपण घ्यावी आणि आपले सांगलीचं नाव पूर्ण देशभरात गाजवावं असं मला वाटते. धन्यवाद.
सांगली मॅरेथॉन ही दरवर्षी घेणारे राधे फाउंडेशन म्हणजे डॉक्टर गणेश चौगुले आणि त्याच्याबरोबर स्पॉन्सर म्हणून आम्ही rotary club of Sangli Midtown हे दरवर्षी असतंच. तर खूप छान मॅरेथॉन झालेलं आहे. मागील वर्षीपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन यावर्षी झालेले आहेत आणि एकतीस किलोमीटरचा एक नवीन स्लॉट चालू केलेला आहे, तोही छान प्रकारे लोकांनी एन्जॉय केलेला आहे. तसेच एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर, मुलांच्यासाठी तीन किलोमीटर व अपंगांसाठी पण आपण यावर्षी हे ऑर्गनायझेशन झालेलं आहे. तर खूप छान पद्धतीनं ही मॅरेथॉन पार पडलेली आहे. धन्यवाद.
स्पेशली स्पेशल रा स्पेशली राधे फाउंडेशन आणि डॉक्टर गणेश चौगुलेंचे अत्यंत अत्यंत आभार. संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये सगळीकडे एक चांगलं हेल्थबद्दलचं वातावरण निर्माण केलं त्यांनी निर्माण केलं. अशी ही मॅरेथॉन खूप पॉप्युलर झाली आहे. जवळपासच्या शंभर दीडशे किलोमीटरमधून हजारो इथं स्पर्धक आलेले आहेत. सगळ्यांनी यशस्वीपणे कुठलीही अडचण नाही येता ही मॅरेथॉन सक्सेसफुली कंप्लीट केली आहे. त्या सगळ्यांचे आभार आणि अभिनंदन. Thank you.
नमस्कार, मी डॉक्टर विद्या बेटगिरी.
ब्रेकफास्टची सोय स्टेजच्या उजव्या बाजूला केली आहे, तरी सर्व स्पर्धकांनी नाश्ता करून घ्यायचा आहे.
आज इथं राधेय फाउंडेशन आयोजित सांगली मॅरेथॉनमध्ये आम्ही दहा किलोमीटर रनिंग पूर्ण केलं. अतिशय सुंदर माहोल आहे इथे आणि दहा, एकवीस, एकतीस अतिशय उत्साहामध्ये सांगलीमध्ये ही मॅरेथॉन पार पडली आहे. आणि सांगलीमध्ये एक स्पोर्ट्सचं जे वातावरण गेल्या चार पाच वर्षामध्ये तयार झालेलं आहे, ते खरोखरच सांगलीला हेल्दी बनवण्याच्या दृष्टीने चांगली वाटचाल चालू आहे. धन्यवाद.
नमस्कार सांगली, मी आहे अँकर प्रियांका आणि आज सांगलीमध्ये होतोय सांगली मॅरेथॉन आणि एनर्जी आपण सगळेजण बघतोय. चोवीस डिसेंबरची ही तारीख आणि उद्या आहे क्रिसमस, पण आता जसं वाटतं की सांगलीमध्ये हेल्थचा क्रिसमस इथे सेलिब्रेशन सुरू आहे.
डिसेंबर.
More than one thousand five hundred participants and Sangli is vibrating with the energy.